जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 31/1/2025 रोजी शिवाजीनगर कोर्टामध्ये बार असोसिएशनची निवडणूक आहे. आपण थेट उमेदवारांशी संवाद साधूया.
नाव सांगा मॅडम आपलं.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट वृषाली संजय सूर्यवंशी आहे. आता पुणे बारची इलेक्शन होत आहे. पुणे बार असोसिएट 2025-26ची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये मी खजिनदार पदासाठी फॉर्म भरलेला आहे.
अच्छा, आणि हे मतदान जे होणार आहे मॅडम, ते हे मतदान बॅलेट पेपरवर होत आहे की मतपत्रिका?
बॅलेट पेपरवर होणार आहे, मशीनवर होणार नाही, बॅलेट पेपर असणार आहे.
अरे क्या बात आहे. मग हे आपल्या देशाचं
आणि याच्यासाठी ॲडव्होकेट लोकांची संख्या जवळ 10 ते 12 हजार संख्या आहे ॲडव्होकेट लोकांची. तर आज जास्तीत जास्त मतदान व्हायची शक्यता आहे. बरीचशी गर्दी पण भरपूर आलेली आहे. आता सकाळचे 11, 11:30 वाजत आहेत, पण तरी एवढी गर्दी आहे. दुपारी 2:30-3 नंतर ब्रेक झाला, लंच ब्रेक झाला की त्यानंतर पुन्हा अजून गर्दी भरपूर वाढेल. त्यामुळे आज 100% मतदान होईल असं मला तरी वाटतंय.
आणि हे मतदान जे वकिलांचं आहे ते पुणे शहरापुरतं आहे का पिंपरी चिंचवड, हडपसर वगैरे?
हे पुणे शहर, पुणे शहर आहे. हा, एक जिल्हा एक मत असा.
अच्छा,
एक जिल्हा एक बार असा.
Thank you.
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेंद्र रामकृष्ण दलालकर, पुणे बार असोसिएशन 2024-25च्या निवडणुकीमध्ये सचिव या पदाचा मी उमेदवार आहे. माझा अनुक्रमांक 1 आहे. मला वकील बांधवांसाठी, त्यांच्या दैनंदिन प्रश्नांसाठी व कोर्ट आवारातल्या तसेच कोर्टाच्या बाहेरच्या इतर विविध ठिकाणाच्या प्रश्नांवरती माझा काम करण्याचा मानस आहे. त्यामुळे मी या सचिव या पदाकरता उमेदवार म्हणून उमेदवारी जाहीर केलेली आहे. मला सर्व या क्लिपच्या माध्यमातून मला सर्व वकील बांधवांना नम्र विनंती करायची, आव्हान करायचं आहे की मला एक मत देऊन मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी. मी आपण दिलेला माझ्यावरचा विश्वासास तडा जाऊ देणार नाही आणि आपले सदैव ऋणी राहील. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
सर, आपलं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली, अध्यक्ष, महाराष्ट्र अँड गोवा नोटरी असोसिएशन.
हो, अच्छा, निवडणुकीविषयी.
आज महाराष्ट्र अँड गोवा नोटरी असोसिएशन अध्यक्ष या नात्याने मी आमचे महाराष्ट्र गोवा नोटरी संघटनेचे सचिव ॲडव्होकेट परवीन नलावडे हे उभे आहेत. तर अध्यक्ष तर होतात, पण नोटरी वकिलांचा एक अध्यक्ष व्हावं आणि वकिलांच्या माध्यमातून जे काम केलेलं आहे, एक कामाचा माणूस एक अध्यक्ष व्हावा या उद्देशाने आम्ही सर्व संघटनेचे प्रवक्ते, जिल्हाध्यक्ष वगैरे त्यांना मदत करण्यासाठी निवडणुकीत भरपूर काम झालं. नोटरी वकिलांचं काम आम्ही केलेलं आहे. 2021चं जे बिल आम्ही कॅन्सल करून आणलं, त्याचं महत्त्वाचं योगदान संघटनेकडून झालेला आहे. आणि त्या सचिव म्हणून तेव्हा प्रवीण नलावडे यांनी जी प्रस्तावना विधिमंत्री किरण रिजिजूकडे कार्याध्यक्ष यशवंतराव खराडे यांनी मांडली, त्याच्यामुळे तो बिल रद्द झाला. आणि त्या बिल रद्द झाल्यामुळे भारतवर्षाचे जेवढे वयस्कर जे 55 वर्षात रिटायर्ड होणार होते त्यांना एक संजीवनी भेटली आणि महाराष्ट्र आणि गोवा नोटरी संघटनेचे नाव पूर्ण भारतात लौकिक झाला. धन्यवाद.
सर, आता हे मतदान आहे, हे मतदान मतपत्रिकेवर आहे की बॅलेट पेपरवर आहे?
बॅलेट पेपरवर.
बॅलेट पेपरवर, अच्छा.
आणि नलावडे सरांची निशाणी एक नंबर
आणि एकूण मतदार किती आहेत, किती वकील आहे, वकिलांची संख्या किती आहे?
11,000 आहेत.
11,000 टोटल. म्हणजे निकाल पण आजच लागेल निकाल?
शक्यता आज रात्री उशिरा लागेल.
अच्छा, म्हणजे आजच लागेल संध्याकाळी. आणि हे निवडणूक जी आहे हे फक्त पुणे शहरापुरती आहे की पिंपरी चिंचवड, हडपसर वगैरे काय वकील?
पुणे शहर फक्त, पुणे शहर.
पुणे शहर, पुणे शहर बार असोसिएशन. Okay sir, thank you.
मी आपला बहुजन प्रवाहाचा धन्यवाद आपला. आणि योगायोगाने मी ऑल इंडिया फिल्म सेन्सर बोर्डाचा मेंबरसुद्धा आहे आणि तुम्हाला निमंत्रण देतो की जर पत्रकार आहात तुम्ही, एक चांगलं तुमचं काम दिसतंय, तुम्हाला गोव्याला आम्ही बोलवूत.
अरे वा, गुड. हां, हो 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 हो, Okay sir.
जे आमचं प्रोग्राम कार्यक्रम असते 18 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबरपर्यंत सर्व भारताचे पत्रकारांना आम्ही ब्रॉडकास्टिंग मंत्रालयाकडून आम्ही बोलवतो.
हो, इन्व्हाइट करताय. हो सर,
तर आम्ही आत्ताच तुम्हाला निमंत्रण देतो, आपण यावं, आमचं निमंत्रण स्वीकारावं.
गुड गुड. हो, Okay sir.
धन्यवाद.
हां, धन्यवाद, thank you. Good. Yes, हां, 2 मिनिट बोला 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 बोला, 2 घ्या मतदान घ्या किंवा असं काहीतरी. हां, खाली जरा इथं जरा खाली. हां हां, बोला 2 मिनटं.
बोलायचं पोर्च पैसे, पोर्च पैसे,
हां, नाव सांगा पहिलं आपलं.
माझं नाव ॲडव्होकेट प्रियांका हितेश पिसे.
हो
आज पुणे बार असोसिएशनची निवडणूक आहे
पोर्च पोर्च
हो,
2025-26साठी आणि अध्यक्षपदासाठी आज आमचे उमेदवार आहेत प्रवीण नलावडे सर आणि त्यांच्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत.
मेन पोर्च पैसे.
त्यांना मतदान करावं असं आव्हान,
त्यांना सर्वांनी मतदान करावं अशी विनंती.
असं विनंती आहे, आव्हान आहे.
Thank you.
द्या सरांना.
बोला खराडे सर, बोला.
खाली खाली.
बोला, हां, बोलतात.
नमस्कार, मी advocate Shrikrishna Dikshit, Pune district notary association president.
पण पोर्च के Pass हो ना मैं,
Praveen Nalawade हे ॲडव्होकेट आहेत, शिवाय नोटरी पण आहेत.
पोर्च पोर्च है ना, पोर्च.
हो,
नोटरी असोसिएशनच्या वतीने त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
हाँ, वो झंडा फ्लैग वगैरह लगा हुआ है ना.
त्यांनी निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देऊन निवडून यावं अशी आमची इच्छा आहे.
आइए आइए आइए.
त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
अच्छा, ओके सर, thank you. बोला बोला. हां, बोला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट चंद्रसेन राजहंस, पुणे येथून मी बोलतोय. प्रवीण नलावडे हे आमचे सदस्य आहे आणि आम्ही त्यांना मतदान आम्ही स्वतः केलेले आहे.
हो
सगळ्यात महत्त्वाची यातली गोष्ट मला एकच आवडली की बॅलेट पेपरवर जर दिलं, खूप छान केलेलं आहे, हेच मला खूप आवडलेलं आहे.
हो, अच्छा, धन्यवाद.
कार्याध्यक्ष साहेब या इकडं.
कार्याध्यक्ष साहेब, हां, या इथे.
मध्ये.
हे आमचे कार्याध्यक्ष आहेत ॲडव्होकेट यशवंतराव खराडे साहेब.
हो, नाव सांगा. नमस्कार.
पुणे बार असोसिएशनची 2025-26ची जी वकिलांची निवडणूक आहे, त्यामध्ये साधारणतः 11,000 एकूण वकील संख्या ही मतदारसंख्या आहे आणि त्यामध्ये नव्याने 2200 जे पुणे शहरामध्ये नोटरी झालेले आहेत त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ते 2200 नोटरी जे आहेत ते परमनंट पुणे बार असोसिएशनचे मेंबर झालेले आहेत. आणि नोटरी असोसिएशनचे पदाधिकारी अध्यक्षपदाचे उमेदवार प्रवीणजी नलावडे हे या निवडणुकीत नोटरी असोसिएशनच्या आणि नोटरी मतदारांच्या संख्येवरती निश्चित बाजी मारतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि अध्यक्षपदाशिवाय 2 उपाध्यक्ष, 2 सेक्रेटरी, खजिनदार आणि या पदांसाठी सुद्धा निवडणूक होत आहे. धन्यवाद. बहुजन प्रवाहाचा मी खूप खूप आभारी आहे.
Thank you sir, धन्यवाद. Welcome. Good.
Nalawade साहब के वास्ते ख़ास मैं 2 रोज़ से यहाँ पे काम मार के बैठे हुए हैं. सारे एसोसिएशन के पदाधिकारी, अधिकारी, खजिनदार और ख़ास तौर पर नलवड़े साहब को चुनाने के वास्ते हमारे सचिव होने की वजह से और मेरे हमारे अध्यक्ष शेख सिकंदर अली खराड़े सर और उनके अधिकारी भी खास कोशिश कर रहे हैं. मेरे उनकी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं और आप जो ले रहे हैं तो आपको बहुत बहुत शुभकामनाएं कि उन्होंने बस ज़्यादा से ज़्यादा वोट करके उनको जिताने लाए. हम विश्वास से प्रचार कर रहे हैं. धन्यवाद.
धन्यवाद.
तर पाहत राहा मित्रांनो बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. धन्यवाद. Thank you.